सर्वजण कोल्हापूर मधून कोकणातल्या मान्सूनचा आगमनाचं स्वागत आणि मान्सूनच्या पावसाचा आनंद घेण्यासाठी सर्व कुटुंबा धबधबा अप्रतिम आहे अगदी अद्भुत आहे महाराष्ट्रामध्ये एवढं चांगलं पावसाचं रूप पाहता येतं सर्वांना आणि ते खूपच एन्जॉय करण्यासारखं आहे त्यामुळे महाराष्ट्राचं एक वेगळं रूप सर्वांना कोकणामध्ये पाहायला मिळतंय आणि निसर्गामध्ये किती मोठं वैभव आहे कोकणामध्ये सर्वांना अगदी एन्जॉय करता त्यामुळे महाराष्ट्रातल्या सर्व पर्यटकांनी कोकणाचा आनंद घ्यावा आणि मान्सून आम्ही आज सर्वजण कोल्हापूरहून इथं सबतकडा धबधब्याला आलो आहोत खरोखर कोकणाचं सौंदर्य म्हणजे अप्रतिम आहे महाराष्ट्र मा आपला विविधतेने नटलेला आहेच पण कोकण हा त्याचा खरोखर स्वर्ग आहे आणि या स्वर्गाचं दर्शन घेण्यासाठी लांब लांबून पर्यटक येतात आम्ही पण दरवर्षी वेगवेगळ्या धबधब्यांना दब वेगवेगळ्या सौंदर्य सु, सु, पाहण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो पण अनुभव खरंच वेगळा आहे आमचं सगळ्यांना आव्हान आहे महाराष्ट्रीयांना की लांबचे दुसऱ्यांच्या राज्यातले किंवा दुसऱ्या देशात जाऊन पर्यटन करण्यापेक्षा जा। आपला राज्य आपला देश आपला महाराष्ट्र कसा आहे हे अनुभवण्यासाठी एकदा तुम्ही खरोखर कोकणात या एकदा कोकणचा अनुभव घ्या खूप सुंदर सृष्टी आणि खूप छान अनुभव आहे खरोखर फर सृष्टीवरचा स्वर्ग काय असतो इथे आल्यानंतर आपल्याला तो माहिती जाईल धन्यवाद